कार्यक्रमातील सन्माननीय पाहुणे, ज्यांच्याकडे मशाल आहे त्यांना प्लीज मशाल घेऊन आपल्या या रॅलीच्या मान्यवरांच्या सभेत.
नमस्कार गाईज, कसे तुम्ही? तर आज आम्ही चाललोय रॅलीला, जे दि. बा. पाटील साहेबांसाठी आम्ही जे एअरपोर्टसाठी जे मागणी आपण करतोय त्यासाठी आम्ही चाललोय. आणि बरेचशी लोक आलेत, आपले कलावंत आलेत, मोठी मोठी लोक आलेत आणि सपोर्ट करण्यासाठी आपल्या आपल्या समाजाने पुढाकार घेतलाय, खूप चांगला असा घेतलाय आणि एअरपोर्टला त्यांचं नाव लागलंच पाहिजे, त्यासाठी प्रयत्न चालू आहे. तर चलो, बारिश आ रहा है. तर गाईज आता आम्ही निघालोय रॅलीला, बट खूप पाऊस आहे. आता बघू तिकडे गेल्यावर कसा काय नियोजन. तर फायनली आम्ही पोहोचलोय आणि आता जातो लोकेशनवरती. म्हणजे इथून एक हॉल आहे, त्या हॉलवर जायचं आहे आणि सगळे जमल्या. हां.
आज त्या कार रॅलीच्या आयोजनातून मुख्य मध्यभागात साहेबांच्या खरं तर सातत्यानं प्रेरणेतून घडलेलं एक व्यक्तिमत्व नाव आहे. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आदरणीय पायल पाटील, निवडणूक यांचं आगमन या ठिकाणी आपण गेट समोर पाहू शकाल. पत्रकारांनाही रिक्वेस्ट असेल, तुमच्यासाठी जी विशिष्ट रिझर्व आसनं आहे त्या आसनांवरती आसन. माननीय बाळ्या मामा सुरेश म्हात्रे साहेबांचं सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात सहर्ष सविनय स्वागत करायचं आहे. या ठिकाणी परत एकदा एल्गार असेल आपल्या भूमिपुत्रांचा आणि प्रकल्पग्रस्तांचा, स्वर्गीय लोकनेते दि. बा. पाटील साहेबांचा, स्वर्गीय लोकनेते दि. बा. पाटील साहेबांचा. आणि या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असणाऱ्या पाहुण्यांमधून या ठिकाणी बाळ्या मामा खरं तर अगदी आपल्या सर्वांच्या मनाचं ठाव घेण्यासाठी कार रॅलीतून थेट भिवंडी ठाणे ग्रामीण मधून या कार्यक्रमातील मुख्य अतिथी या आजच्या कार्यक्रमाला दाखल होताना दिसत आहे. सर्वांनी काही वेळा ज्या राजूदादांना प्रकल्पग्रस्तांसाठी विधानसभेमध्ये प्रश्न मांडताना पाहिलं, त्या आदरणीय राजूदादांचं सुद्धा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सहर्ष स्वागत करूया. की महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्राच्या मी कैवारी, महाराष्ट्र घडविण्याचा संकल्प धाडला घरोघरी, असा हा महाराष्ट्र सैनिक प्रकल्पग्रस्तांचा आणि भूमिपुत्रांचं या ठिकाणी उपस्थित असं कार्यक्रमातील सन्माननीय पाहुणे, ज्यांच्याकडे मशाल आहे त्यांना प्लीज मशाल घेऊन आपल्या या रॅलीच्या मान्यवरांच्या समवेत थांबायचा आहे.
परत घरी गेल्यावर बोलशील जेवलो नाही, समजलं ना? जाडे कसा घास मारला कोलबीचा बघ. बटाटा आहे यो, बटाटा बटाटा कोलबीचा घास मारतोय.
अरे कोण म्हणतं देणार नाही? खूप खूप धन्यवाद. प्रथम नेतृत्व ओबीसी आरक्षणासाठी जे होतं ते होते लोकनेते दि. बा. पाटील साहेब. यांचा विसर आपल्याला पडता कामा नये. आणि आपल्या विरोधी पक्ष नेते पदाचा राजीनामा त्यांनी देऊन टाकला होता. ते म्हणा, तुमचं पद तुमच्याकडे ठेवा, मी
गुरुदेव एक छानसा आवाज ऐकूया. अवनी पाटील.
सगळ्यांना नमस्कार. हात जोडा ना. नमस्कार केला म्हणजे सगळे हात जोडा. हा, भारत माता की जय, आगरी जय, कोली जय, कराडी. तर आज सगळ्यांच्या अंगात एक वेगळाच रक्त सरसरतंय. तसे आम्ही बी कापताव जाम धकधकतंय. इतका मोठा जनसमुदाय सकाळपासून कार रॅली बरोबर फिरत आहे, सगळी सहभागी झाले आहे. प्रत्येक इथं ना त्यांचा राजकारण ना त्यांचा पक्ष, सगळी फक्त आगरी, कुणबी, कराडी, कोली. आणि तो फक्त कशासाठी? तर दिबा पाटील साहेब यांच्या प्रेमाखातर. आमचा लोकनेता दिबा, आमचा लोकनेता दिबा हा आमचा आगरी हिरा आहे. आमचा लोकनेता दिबा हा आमचा आगरी हिरा आहे. विमानतळाला त्यांचंच नाव शोभल, कारण आमचा नेताच खरा आहे.
विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यात यावं यासाठी आम्ही भूमिपुत्र आमच्या मतावर ठाम आहोत. यासाठी आम्ही आमचे भूमिपुत्र आमच्या मतावर ठाम आहोत. अहो, दिबा पाटलांचं नाव दिला तर आम्ही सगळ्यांचा सन्मान करू. सरकार, दिबा पाटील साहेबांचं नाव दिला तर आम्ही सगळ्यांचा सन्मान करू, नाहीतर आम्ही कोली आगरी उपऱ्याची कोंबड्यासारखी मान मोडू, उपऱ्याची कोंबड्यासारखी मान मोडू. दिबा पाटील साहेब म्हणजे नक्की कोण होतं आपण प्रत्येक जण ऐकत आहे. अरे आमदार खासदार नाही तर प्रत्येक छोट्या छोट्या माणसासाठी लढणारा माझा नेता, तर माझ्यासारखी स्त्री आज इथं उभी आहे तो फक्त दिबा पाटील साहेबांमुळे. म्हणून दिबा पाटील साहेबांच्या विमानतळाला नाव देणे ही काय आमची जबरदस्ती नाही. दिबा पाटील साहेबांचा विमानतळाला नाव देणं ही काय आमची जबरदस्ती नाही. लोकनेते आहेत ते आमचे, लोकनेते आहेत ते आमचे, ह्यो तर आमचा हक्कच आहे. अरे आम्ही आगरी कोली कवा भीक मागत फिरत नाही, आम्ही आगरी कोली कवा भीक मागत फिरत नाही. पहिल्यांदा आमचा समाज टिकून राहावा म्हणून सरकारकडे काहीतरी मागणी करत आहोत. ती फक्त विमानतळाला नाव आहे, ती फक्त विमानतळाला नाव आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी शूर वीरांगना स्त्रीचा पराक्रम बघून त्या कडेला बुरुजाला दिलं हिरकणी हे नाव. वीरांगणी शूर वीरांगणीचा पराक्रम बघून छत्रपती शिवरायांनी दिलं त्या बुरुजाला हिरकणी हे नाव. तर दिबा पाटील पण आमचे शूरच होते ना, मग द्या की आता विमानतळाला बी त्यांचंच नाव. येथे जमलेल्या सगळ्या भावांना बहिणींना माझी विनंती आहे, स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचा विमानतळाला नाव देण्यासाठी आपण जो इडा उचलले ना तो थांबता कामा नाही, कारण कधीच काय मागत नाही आणि आपण मागल्याशिवाय राहत बी नाही. जर एखादा हट्ट धरला ना तर आपण पुरा केल्याशिवाय मागं राहत नाही. आणि इथं कोणत्याही प्रकारचं राजकारण आहे समाजाचा, इथं कोणत्याही प्रकारचं राजकारण नाही, कारण राजकारण हा समाजाची सीडी आहे आणि त्याच समाजाला पुढे नेण्यासाठी आज आपला प्रत्येक नेता आपल्यासाठी उभा आहे. म्हणून जाता जाता एवढंच सांगेल की विमानतळाला नाव फक्त दिबा पाटील यांचंच असेल, विमानतळाला नाव फक्त दिबा पाटील यांचंच असेल, कारण याचा हेतू फक्त एकच आहे, कारण पुढच्या काही हजारो वर्ष माझा आगरी कोली त्या विमानतळावर दिसेल, त्या नावाच्या रूपाने त्या विमानतळावर दिसेल. जय आगरी, जय कोली.
धन्यवाद सन्माननीय अवनीताई पाटील. आणि तदनंतर.